बारामतीमध्ये 15 वर्षाच्या दोन मुलींवर हडपसरमध्ये सामूहिक बलात्कार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. बारामतीमध्ये 15 वर्षाच्या दोन अल्पवयीन मुली घरी काहीही न सांगता बारामतीहून पुणे येथे आलेल्या दोन अल्पवयीन मुलींवर 14 जणांनी हडपसर येथील एका खोलीत त्यांना जबरदस्तीने दारू पाजून त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्या प्रकरणी बारामती पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. भरत ज्ञानेश्वर आटोळे, वय 27 वर्ष, राहणार सावळ, तालुका बारामती. अनिकेत प्रमोद बेंगारे, वय 20 वर्ष, राहणार भैयाजीनगर, रुई, बारामती. सोन्या शिवाजी आटोळे, राहणार सावळ, तालुका बारामती अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारामती येथील 15 वर्षीय दोन अल्पवयीन मुली दिनांक 14 सप्टेंबर रोजी काहीही न सांगता पुण्यात आल्या होत्या. त्यावेळी ते बेपत्ता झाल्याच्या वेगवेगळ्या दोन तक्रारी बारामती पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. या दोन्ही शहरातील वेगवेगळ्या शालेय शिक्षण घेत आहेत. त्या दोघी एकमेकींच्या मैत्रिणीसुद्धा आहेत. त्या दोघी पुण्यात ST बसने आल्या. पुण्यात आल्यावर त्या दोघींनी ज्ञानेश्वर आटोळे यांच्याशी संपर्क केला होता. त्याने त्या दोघींना हडपसर येथील एका खोलीवर बोलावलं आणि त्यांनी आपल्या दोन्ही मित्रांना ह्या दोन मुली येत आहेत असं सांगितलं होतं. बारामतीला येताना त्यांच्याबरोबर आणखीन एका मित्राला घेऊन हडपसरला आला. त्या सर्वांनी तिथं एका मित्राच्या खोलीवर त्या मुलींना नेले. रात्री ह्या दोघींना दारू पाजली व त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर त्या मुली हडपसर येथे बसस्टॉपवर आल्यावर त्यांनी एका प्रवाशाच्या फोनवरून घरी आईला फोन केला. आईने बारामती पोलिसांना मुली हडपसर येथे असल्याची माहिती दिली. बारामती पोलिसांनी तेथील पोलिसांशी तात्काळ संपर्क साधला व त्या मुलींना ताब्यात घेतले. बारामती तालुका ठाण्यातील महिला पोलीस अधिकाऱ्यांनी त्या दोघींना बारामती पोलीस ठाण्यात आणले. महिला पोलीस यांनी समुपदेशन केले. त्यावेळी मुलींना महिला पोलिसांनी त्यावेळी मुलींना घडलेला प्रकार सांगितला. बारामती पोलिसांनी ज्ञानेश्वर आटोळे याला अटक केली. त्याच्याकडून सर्व मित्रांचे नावे निष्पन्न करून घेण्यात आले. अद्यापही चौथा आरोपी सापडला नसून बारामती पोलीस स्टेशन चौथ्या आरोपीचा कसून तपास करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी महेश गायकवाड, बारामती.